उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स हा पाच मजली पी एम आर डी व महारेरा मान्यता प्राप्त वन एच के आणि टू एच के सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स या प्रोजेक्ट मध्ये असणार आहे वन एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर आमचा पत्ता सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम गट नंबर आठशे वीस महात्मा गांधी रोड लगत महात्मा गांधी शाळे शेजारी उरळी कांचन अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐशी ब्याऐंशी ब्याऐंशी पंढरपूर तालुक्यातील वाकरी येथे आषाढी वारी निमित्तानं श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन आणि केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालय कोल्हापूर यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि औषध वाटप संपन्न झाले याप्रसंगी मुंबईचे माजी आमदार तुकाराम रामकृष्ण काटे उपस्थित होते यावेळी डॉक्टर प्रवीण बाबर डॉक्टर सुजित गायकवाड डॉक्टर धीरज सुळे डॉक्टर एम एम साहेब डॉक्टर अमित भोसले डॉ डॉक्टर दिनेश लवटे डॉक्टर संकेत सावंत डॉक्टर हर्षवर्धन घुंगडे डॉक्टर आदित्य पवार डॉक्टर आकाश काळे डॉक्टर ओंकार गोरे डॉक्टर युवराज काळे डॉक्टर अच्युत गुरव डॉक्टर आदित्य बागल डॉक्टर प्रथमेश कुमार डॉक्टर राहुल सुतार डॉक्टर पराग जाधव डॉक्टर विशाल कवडे डॉक्टर अनंत चव्हाण डॉक्टर वैभव मदने डॉक्टर श्रीराम सावंत डॉक्टर स्वप्नील पवार डॉक्टर सुशांत चौघुले डॉक्टर गोपाल जाधव डॉक्टर अमय तांदळे डॉक्टर स्वालेहा मुजावर श्री संग्राम गायकवाड श्री विकास गायकवाड बालाजी जाधव अक्षय कांबळे दत्ता भोसले महेश जाधव गणेश भोसले विठ्ठल गायकवाड रणजित माने उपस्थित होते मोफत आरोग्य शिबिराचा असंख्य वारकऱ्यांनी लाभ घेतला महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा